राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याचा भव्य कार्यक्रम खंबाळे येथे मोठ्या उत्साहात पार पडला. समाजकार्यात नेहमीच अग्रेसर असलेल्या ज्ञानेश्वर महाले यांना त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी विविध मान्यवरांनी उपस्थिती लावली. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी म्हणून इगतपुरी त्र्यंबकेश्वर मतदारसंघाचे आमदार हिरामन दादा खोसकर उपस्थित होते. त्यांच्यासोबत माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष संपतराव नाना सकाळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती विनायक माळेकर, तालुका अध्यक्ष बहिरू पाटील मुळाने, कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक युवराज आप्पा कोठुळे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष योगेश निसाळ, सरचिटणीस प्रफुल्ल पाटील, कार्याध्यक्ष कपिल भावले, युवा नेते कैलास मोरे, शिवसेना तालुका प्रमुख समाधान बोडके, मनसे तालुका अध्यक्ष नवनाथ नाना कोठुळे, खरेदी विक्री संघ chairman Dilip Thete, vice chairman Dilip Chavan, संचालक संजय चव्हाण, काँग्रेस तालुका अध्यक्ष दिनकर मोरे, रोहित सकाळे, पंपू सकाळे, अजित सकाळे, ज्ञानेश्वर मेढे, दिलीप मुळाने आणि निवृत्ती लिलके, योगेश महाले, तुकाराम महाले, प्रवीण महाले, संदीप महाले यांनी उपस्थित राहून महाले यांना शुभेच्छा दिल्या. सोहळ्यादरम्यान मान्यवरांनी ज्ञानेश्वर महाले यांच्या समाजकार्यातील योगदानाची प्रशंसा केली. त्यांनी तालुक्यातील युवकांना प्रेरणा देत सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचे अधोरेखित केले. कार्यक्रमाला अनेक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ज्ञानेश्वर महाले यांनी सर्वांचे आभार मानत भविष्यातही समाजसेवा व जनहितासाठी कार्यरत राहण्याचा निर्धार व्यक्त केला. अभिष्टचिंतन सोहळ्यामुळे परिसरात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली असून महाले यांचे नेतृत्व भविष्यातही नव्या पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला.
आज राष्ट्रवादीचे युवा तालुका अध्यक्ष ज्ञानेश्वर महाले हा पूर्वीपासून माझ्यासोबत काँग्रेस पक्षात होता आणि आदर्श व्यक्तिमत्व म्हणून या तालुक्यामध्ये सर्वांना सन्मानानं, सर्वांना सांभाळून हसत खेळत राहणारा एक शिस्तप्रिय कार्यकर्ता. त्याचा आज वाढदिवस आहे. त्याला माझ्या कुटुंबाच्या वतीनं, आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या वतीनं ज्ञानेश्वर माऊलीला लाख लाख शुभेच्छा देतो. त्याला भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आरोग्यदाय, त्याच्या हातून मोठे मोठे कामं हो अशी मी त्याला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
युवक काँग्रेसचे त्र्यंबकेश्वर तालुक्याचे अध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली महाले यांचा आज वाढदिवस. खऱ्या अर्थाने मूर्ती लहानपण कीर्तिमान असं आपण म्हणतो, ती म्हण तंतोतंत त्यांना लागू पडते. या तालुक्यात कुठले प्रश्न असो, आदरणीय आमदारांच्या माध्यमातून, नानांच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांचं सतत चालू असतं. आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक जिल्ह्याच्या वतीने, त्याचप्रमाणे आमच्या निसाळ परिवाराच्या वतीने माऊलींना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. राजमाता जिजाऊ आपणास उदंड आयुष्य देवो, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो याच शुभेच्छा. धन्यवाद.
त्र्यंबकेश्वर तालुक्याचं युवा नेतृत्व श्री ज्ञानेश्वर भाऊ महाले माऊली सर्वांच्या तालुक्यातील सर्व नेत्यांचे ते लाडके माऊली आहे आणि माऊलींचा आज वाढदिवस आहे आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आज या वाडोली गावात अनेक मान्यवर या ठिकाणी येऊन गेले. आमदार साहेब असतील, संपत नाना असतील, सर्व पक्षाचे कार्यकर्ते नेते या ठिकाणी माऊलींना शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी येऊन गेले. माऊलींचं नेतृत्व आणि कर्तृत्व असं आहे, मूर्ती लहान पण कीर्तिमान अशी आमची ही माऊली आहे आणि मोठा मित्रपरिवार माऊलींचा नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. अशा माऊलींचा आज वाढदिवस. त्र्यंबकराज भगवान त्यांना उदंड आयुष्य देवं, त्यांची कारकीर्द चांगली बहरत राहावं, त्यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या मनातील जे जे स्वप्न आहे ते पूर्ण हो, ह्याच मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीतून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी वैष्णव घोलप, त्र्यंबकेश्वर.